विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरून नेहमीच स्पोकन इंग्लिश, इंग्लिश ग्रामर आणि शैक्षणिक माहिती घेऊन येत असतो. आज आपण अशाच प्रकारची माहिती घेऊन आलो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने काढलेल्या आजच्या परिपत्रकानुसार, हे परिपत्रक आजच म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निघालेलं आहे. तर दहावीच्या परीक्षेचे जे हॉल तिकीट आहेत, प्रवेशपत्र, तर ते ऑनलाईन देण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याशी संलग्न असलेल्या सर्व माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांना सूचित करण्यात येते की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीससाठी सर्व विभागीय मंडळातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्र, हॉल तिकीट उपलब्ध करून देण्यात येत आहेत. म्हणजे यापूर्वी जे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने बोर्डाकडून हॉल तिकीट आणावे लागत होते, त्याऐवजी आता ही सर्व हॉल तिकीट आपल्याला दहावीचे हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने आपल्या शाळेमध्ये मिळणार आहेत. सर्व माध्यमिक शाळांना मार्च दोन हजार चोवीसच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीची परीक्षेची प्रवेशपत्रे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या W W W dot M A H A H S S C board dot in या संकेतस्थळावर बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून स्कूल लॉग इनमध्ये डाउनलोड करण्याकरता उपलब्ध होतील. म्हणजे एकतीस जानेवारीपासून हे हॉल तिकीट आपल्याला शाळांना डाउनलोड करता येणार आहेत. आणि या संदर्भात काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास माध्यमिक शाळांनी विभागीय मंडळाकडे संपर्क करायचा आहे. आता ऑनलाईन प्रवेशपत्रे उपलब्ध करून घेण्याच्या अनुषंगाने काही सूचना आहेत, तर त्या याप्रमाणे आहेत. मार्च दोन हजार चोवीसमधील इयत्ता दहावी परीक्षेसाठी सर्व विभागीय मंडळाच्या कार्यकक्षेतील सर्व माध्यमिक शाळांनी इयत्ता दहावीची परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्रे प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यायची आहेत. म्हणजे ही त्या शाळेची जबाबदारी आहे, शाळेने सर्व हॉल तिकीट प्रिंट करून द्यायचे आहे. प्रवेशपत्र उघडताना म्हणजेच डाउनलोड करताना किंवा ओपन करताना जर काही त्रुटी आल्या तर सदर प्रवेशपत्र आपण गुगल क्रोममध्ये उघडायचं आहे. हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने प्रिंट करून देताना विद्यार्थ्यांकडून त्यासाठी कोणतेही वेगळे शुल्क घेऊ नये अशी बोर्डाची ताकीद आहे. विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा कोणतेही चार्जेस लावण्यात येऊ नयेत. सदर प्रवेशपत्राची प्रिंट काढून त्यावर मुख्याध्यापकांचा शिक्का मारून स्वाक्षरी करावी.
प्रवेशपत्रामध्ये विषय आणि माध्यम बदल असतील तर त्यांच्या दुरुस्त्या माध्यमिक शाळांनी विभागीय मंडळात जाऊन करून घ्यायच्या आहेत. समजा कधी कधी हॉल तिकीटवर तुमच्या काही चुका होतात, कधी विषयाच्या चुका होतात किंवा कधी इतर काही चुका होतात, तर त्या दुरुस्त करण्याची जबाबदारी ही शाळांची आहे. शाळांनी विभागीय मंडळात जाऊन त्या दुरुस्त्या करून घ्यायच्या आहेत. प्रवेशपत्रावरील फोटो, स्वाक्षरी, विद्यार्थ्याचे नाव, जन्मतारीख आणि जन्मस्थळ या संदर्भात दुरुस्त्या माध्यमिक शाळांनी त्यांच्या शाळा स्तरावर करून त्यांची एक प्रत विभागीय मंडळाकडे त्वरित पाठवायची आहे. समजा प्रवेशपत्रावर म्हणजेच हॉल तिकीटवर जर फोटो वगैरे जर काही व्यवस्थित दिसत नसेल तर त्यासंबंधीची दुरुस्ती, स्वाक्षरीची दुरुस्ती, नावाची दुरुस्ती, जन्मतारीख, जन्मस्थळ ह्या सर्व दुरुस्त्या शाळांनी त्यांच्या स्तरावर करायच्या आहेत आणि दुरुस्त केलेली प्रत एक विभागीय मंडळाकडे त्वरित पाठवायची आहे. फोटो सदोष असल्यास त्यावर विद्यार्थ्याचा फोटो चिटकवून त्यावर संबंधित मुख्याध्यापकांनी शिक्का मारून स्वाक्षरी करायची आहे. प्रवेशपत्र विद्यार्थ्यांकडून गहाळ झाल्यास संबंधित माध्यमिक शाळांनी पुनश्च प्रिंट काढून त्यावर लाल शाईने द्वितीय प्रत डुप्लिकेट असा शेरा देऊन विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र द्यायचे आहे. तरी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक तसेच सर्व माध्यमिक शाळा यांनी या सर्व बाबीची नोंद घेऊन त्याप्रमाणे कारवाई करायची आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.